आका शब्द तुम्ही दिलात म्हणजे दोन हजार शेवटी पंचवीसच्या उंबरट्यावर म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्राला तुम्ही आका शब्द दिलात आका बरोबर आकाचा आका दिलात आणि एकदा असे म्हणाले की आकाच्या आकाचा आक्का पण म्हणालात हा हे जे शब्द कुठून आला ए मी टी व्हीवरती ते जी आणि ते हे पाहतो हे खरं तर ते मुस्लिम धर्मीयाचं ते हे आहे ते टी व्हीवरती होतं आणि तो मोठा लोट आका व्हायचा असा आणि तो वरून व्हायचा आका बोल मेरे आका क्या आका त्याला सांगायचं इसको खलास करो याच अमक करो हे टी व्हीवर पाहिलेलं होतं मी आणि ते माझ्या पक्का ध्यानात राहिले मी लहानपणी किंवा कॉलेज जीवनामध्ये ते टी व्हीवरती पाहिलं होतं आणि तो आका माझ्या लक्षात राहिला होता की आकाने ऑर्डर सोडायची आणि त्या जीननी जीन त्या जीननी इम्प्लिमेंट करायचं आणि त्याच्यावरनं माझ्या ते क्लिक माझं झालं आणि मी बारा तारखेला मला वाटतं ज्यावेळेस संतोष देशमुखांच्या घरी मी भेटायला गेलो तिथून गुठलो आणि बाईट जे दिली तिथंच बाईट दिली का पोलीस स्टेशन ह्याच्यासमोर दिली केच तिथं माझ्याकडनं हा शब्द वापरला गेला आका आणि आकाचा आका आणि हे शब्द वापरून जे सुरू झाला आणि तो तसाच मग सोळाच्या भाषणातही आला आणि तिथून पुढे मग प्रत्येक बाईटमध्ये आला तो तो आखा, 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 तर तो आका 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 एवढा प्रसिद्ध झाला तर मग प्रत्येक जण ते शब्दच वापरायला लागला ना आका आणि असे बरेच आका आहेत बरं का हे आका काही कशाचे धंदे करतात हे लोक व्याजाचे धंदे करतात कोणी कशाचे करतात आणि सामान्य माणसाला त्रास जातात आणि तो आका जो आहे तो तशाच प्रवृत्तीचा होता आणि त्याचा जीन मग त्या आकाची ऑर्डर तो ऐकायचा ते जी कहाणी माझ्या डोक्यात बसली होती त्या कहाणीपासून आका, आका हा शब्द आला पण मग वाल्मिकला तुम्ही आका म्हणले आका म्हणण्यात चूक झाली का त्याला खरं तर तो जीनच म्हणायला हवं होतं नाही जीन नाही हे जीन हे खालचे झाले आका झाला तो हा म्हणजे डबल आकाचा आका, आका एक होता का आकाचा आका, आका, आका वापरला हा आहे का त्या स्टोरी आहे आहे आकाचा आका बी आहे आणि जीन पण आहे मग हे जीनचे हे लोक झाले ना हे वापरणारे खालचे वापरणारे हे पोरांना काय